श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. तर आजचा दिवस तुमचा खूप छान जावा आणि स्वामी कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा महाराज नक्कीच पूर्ण करत अशीच मी महाराजांच्या प्रार्थना करते. तर आजचा दिवस माझ्यासाठी खूप महत्त्वाचा होता, कारण बघा ह्या सप्ताहात गुरुचरित्राचं पारायण झालं आहे. तर गुरुचरित्राच्या पारायणाच्याबद्दल बऱ्याच जणांच्या, आपल्या ताईंच्या, दादांच्या शंका होत्या की पारायण कसे करावे, कुठे करावे याबद्दल. तर गुरुचरित्र पारायण म्हणजे म्हणतो ना आपण, मन असता पवित्र सदा करावे गुरुचरित्र. जर तुमच्या मनात इच्छा झाली की आपल्याला गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे तर तुम्ही नक्कीच केव्हाही कुठेही तुम्ही हे पारायण करू शकता. म्हणजे सपोज तुम्ही हॉस्टेलवर राहत असाल, तुम्ही बाहेर राहत असाल, तुम्ही घरी असाल किंवा काही कारणास्तव तुम्हाला शिक्षणासाठी, नोकरीसाठी जर बाहेर राहत असाल तरीसुद्धा तुम्हाला हे गुरुचरित्र पारायण करता येईल. आणि याचे नियम खूप साधे आहेत, थोडेसे म्हणजे बऱ्याच जणांना वाटतं खूप कठीण आहे, खूप कठीण आहे, पण जर तुमच्या मनात असेल तर तुम्ही हे कठीणसुद्धा अगदी साधं सोपं करू शकता आणि महाराज तुम्हाला हे साधं सोपं करून देण्यासाठी मदत करत असतात. याची प्रचिती प्रत्येकांनाच येते, पण अनुभूती घेण्यासाठी प्रथम आपली पहिला इच्छा असावी लागते आणि आपली इच्छा असेल तर महाराज नक्कीच आपल्याकडून ते पूर्ण करून घेतात. तर पहा, आज आपण पाहणार आहोत की बऱ्याच जणांना म्हणजे जे नवीन माझे व्ह्युअर्स आहेत, सबस्क्रायबर्स आहेत, त्यांनाही कदाचित ही माहिती मिळेल. माझे त्यांना म्हणजे सारखं सांगण्याचा हाच उद्देश आहे की आपल्याकडून बऱ्याच वेळेला खूप म्हणजे पारायण, गुरुचरित्राचं पारायण होत नाही, कारण ह्याचे नियम आहेत, सप्ताह करावा लागतो वगैरे. तर कधीही नियम असले, काही असले तरी हे गुरुचरित्र पारायणाचा अनुभवसुद्धा खूप सुंदर आणि प्रचिती खूप सुंदर येते. त्याच्यामुळे ज्यांना काही खूप महत्त्वाचे प्रॉब्लेम्स असतील किंवा तुम्हाला कोणी तुमच्या गुरुंनी जिथे तुम्ही प्रश्नोत्तरे केले असतील किंवा त्यांनी जर तुम्हाला गुरुचरित्राचं पारायण सांगितलं असेल तर अवश्य तुम्ही महिन्यातून एकदा तरी गुरुचरित्राचं पारायण करू शकता. जर तुम्हाला 3 जमत असेल तर 3 करा किंवा कमीत कमी महिन्यातून एकदा केलं तरी चालेल. तर पहा, गुरुचरित्राचं पारायण करण्यापूर्वी आपल्याला काय करायचं आहे, तर सर्वप्रथम आपल्याला शक्यतो कुठल्याही सप्ताहाच्या शनिवारपासून सुरुवात करावी गुरुचरित्र पारायणला आणि त्याची सांगता शुक्रवारी करावी, कारण शुक्रवार हा नृसिंह सरस्वती महाराजांचा वार आहे. तर गुरुचरित्र हा संपूर्णपणे पाचवा वेद आहे. त्यामध्ये गाणगापूरमध्ये घडलेल्या नृसिंह सरस्वती महाराजांच्या सगळ्या लीला आहेत, दत्त महाराजांच्या लीला आहेत. तर ह्या सर्व लीला श्रीपाद प्रभूंच्या लीला आहेत. या सर्व लीलांचं अवलोकन आपल्याला करायचं असेल तर नक्की गुरुचरित्राचं पारायण करा. आणि गुरुचरित्र पारायण करण्यामागे सुद्धा सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की आपले जन्मजन्मांतरींचे जे दोष असतात ते निघत असतात, आपले वास्तुदोष कमी होत असतात, आपले पितृदोष कमी होत असतो हळूहळू, आपल्या घरात अखंड लक्ष्मी नांदते, सौभाग्य नांदतं, सुखशांती समृद्धी नांदते, मनशांती लाभते. आपल्या घरातील वातावरण जे कलुषित झालेलं असतं तर ते म्हणजे म्हणतो ना ते पवित्र व्हायला, परम पवित्र व्हायला सुरुवात होते. तर म्हणून आपल्याला गुरुचरित्राचं पारायण नक्कीच आवर्जून करावं अशी विनंती आहे. तर आपण याचे नियम काय आहेत ह्या थोडक्यात आज आपण पाहूया.
तर जे नवीन व्ह्युअर्स असतील तर त्यांनी नक्की हे आवर्जून व्यवस्थित तुम्ही हा व्हिडिओ पहा. सर्व तुमच्या शंका इथे म्हणतो ना आपण, शंकांचं निरसन केलं जाईल. तर गुरुचरित्र पारायणासाठी तुम्हाला कुठलीही पोथी असेल, तुम्ही कुठल्याही मार्गातील प्रणीत असेल, काही असेल तर ती पोथी तुम्ही जी तुमच्याकडे अवेलेबल असेल ती करू शकता. पण एक कळकळीची विनंती अशी आहे की काही महिला हल्ली साखळी पारायण गुरुचरित्राचं करत आहेत. शक्यतो हे साखळी पारायण व्यवस्थित पाळलं जात नाही, कारण 12च्या आत सगळ्यांची सेवा 53 जणांची होत नाही. त्यामुळे शक्यतो तुम्ही करू नका. करायचं असेल तर करा, पण मीही अनुभव घेतलेला आहे, सगळ्यांचं पारायण वेळेवर होत नाही, त्यामुळे खूप प्रॉब्लेम येतो. तर शक्यतो करू नये. सप्ताहाचं पारायण केलं तर अतिउत्तम. आणि 3 दिवससुद्धा करू नये. तुम्ही जर तुम्हाला कुणी महत्त्वाचे इश्यू असतील आणि तर तुम्ही दत्तक्षेत्रावर, दत्तधामावर जाऊन, मंदिरात जाऊन तुम्ही करू शकता. म्हणजे नृसिंहवाडी असेल, गाणगापूर असेल, अक्कलकोट असेल, तर शक्यतो जे दत्तधाम आहेत, पिठापूर असेल, तर जिथे महत्त्वाचे दत्तधाम आहे तिथे जाऊनच आपण हे एक दिवसीय पारायण करू शकतो. खूप मोठा अडचण असेल, तुमच्या गुरूंनी, मार्गदर्शकांनी तुम्हाला सांगितलं असेल तरच करावे. आणि राष्ट्रहितासाठी मात्र तुम्ही संकल्प घेऊन एक दिवसीय पारायण दत्तधामामध्ये करू शकता. पण वैयक्तिक प्रॉब्लेमसाठी शक्यतो घरी हे पारायण 1 दिवसीय, 3 दिवसीय, 4 दिवसीय काहीही करू नये. कृपया अशा कमेंट्स पण करू नका ताई. तुम्ही थोडंसं कष्ट घ्या, ताई दादा जे असतील तर थोडंसं कष्ट घेतलं ना आपल्याला त्याची महाराज भरभरून प्रचिती देतात. कारण आपले दोषच इतके असतात की दोष निवारण होण्यासाठी आपल्याला तो कालखंड खूप महत्त्वाचा असतो. कारण आपले पहिले 3 दिवस महाराज आपली खूप परीक्षा घेतात आणि मग त्यानंतर आपल्याला इतकी सुंदर प्रचिती देत असतात. म्हणून आपले दोष कमी व्हावे असे वाटत असेल, आपले वाणी दोष, पितृदोष काही असेल, हे सर्व दोष आपल्याला पूर्ण होण्यासाठी थोडा कालावधी लागतो. आपल्या शरीराची शुचिर्भूतता लागते, मनाची शुचिर्भूतता लागते, मन एकाग्र व्हायला वेळ लागतो. आजूबाजूचे जे वातावरण आहे ते पवित्र लहरी निर्माण होण्यासाठी आपल्याला वेळ लागतो. आपल्या शरीरातील सर्व म्हणतो ना आपण एक वाईट वृत्ती सगळी निघून जायला वेळ लागतो. म्हणून सप्ताहाचं पारायण करा. आपल्या बरोबरच आपल्या घरातील लोकांवरही पारायण हे मोठ्यानेच वाचावं, एका लयीत वाचावं. तर आपण बघा आता सर्वप्रथम काय करायचं आहे, शनिवारी सुरुवात करायची आहे. आपल्याला पारायण करण्यापूर्वी महाराजांची आज्ञा घ्यायची आहे. तर एक नारळ, खडीसाखर, थोडेसे फुलं वगैरे घेऊन आणि धूपदीप घेऊन आपल्याला जवळच्या स्वामींच्या मंदिरात, दत्त मंदिरात जायचं आहे. तिथे पारायणासाठी नारळ ठेवायचा आहे, विडा दक्षिणा ठेवायची आहे, महाराजांना आवाहन करायचं आहे, त्यांची आज्ञा घ्यायची आहे की महाराज मी गुरुचरित्राचं पारायण करू इच्छिते, माझा हा हा प्रॉब्लेम आहे किंवा काही असेल तर मी पारायण करू इच्छिते, तर उद्यापासून मी हे पारायण करत आहे, मला तुम्ही आज्ञा द्यावी आणि तुम्ही समक्ष या पारायणाला उपस्थित राहा आणि माझ्याकडून हे पारायण, ही सेवा तुम्ही करून घ्या. म्हणून आपण तिथे जाऊन विनंती करायची असते. म्हणून आपण तिथं पहिल्यांदा आमंत्रण देण्यासाठी या मंदिरात, अगदीच तुमच्या घराजवळ स्वामी मंदिर नसेल, दत्त मंदिर नसेल तरच तुम्ही शिवमंदिरात द्या. आणि कुठलंही असं गाव नाही आहे की जिथे शिवमंदिर नाही आहे, तर शंकरांचं मंदिर, महादेवाचं मंदिर आपल्या गावात नक्कीच असतं. तिथे जाऊन तुम्ही आज्ञा घ्या, तिथे जाऊन तुम्ही नारळ द्या.
आणि मग पारायणला सुरुवात करायची. मग आदल्या दिवशी आपण आज्ञा घेतली, त्यानंतर आपल्याला 4 कुत्र्यांना चपाती द्यायची आहे. तुम्ही चानक्या चपातीच्या म्हणजे छोटी छोटी चपाती केली तरी चालेल किंवा चपातीचा नैवेद्य आपल्याला 4 कुत्र्यांना द्यायचा आहे, कारण 4 कुत्रे म्हणजे 4 वेद जसं असतात त्याचं प्रमाण म्हणून 4 कुत्रे असतात. दत्त महाराजांना प्रिय अशी गाय आहे, गाईलाचा नैवेद्य द्यायचा आहे, कारण गाय ही गोमातासुद्धा आपली सर्व देव तिच्यामध्ये असतात, त्यामुळे आपण गाईलासुद्धा हा नैवेद्य द्यायचा आहे. तुम्ही महाराजांना प्रार्थना करा, महाराज मला हा नैवेद्य त्या 4 कुत्र्यांपर्यंत गायीपर्यंत पोहोचवण्यासाठी मला मदत करा. बघा तुमची ती सुद्धा इच्छा पूर्ण होतील. आणि अगदीच संध्याकाळपर्यंत तुम्हाला नाहीच मिळाली तर तुम्ही ते दत्त मंदिरात किंवा त्या एका मंदिरात ती गाईचा नैवेद्य ठेवला तरी चालेल. अगदीच शेवटच्या म्हणजे संध्याकाळच्या वेळेला तुम्हाला वाटतंय बाबा 7-8 वाजले तरी मला गाय भेटतच नाही आहे दिवसभरात, त्या केसमध्ये तुम्ही ती मग मंदिरात ठेवली तरी चालेल. पण पहा, सुरुवात आपण पॉझिटिव्हली करायची असते प्रत्येक गोष्टीची. तर आपण आज्ञा घेतली, 4 कुत्र्यांना नैवेद्य दिला, गाईला नैवेद्य दिला. त्यानंतर आपल्याला ती जागा सकाळी पहाटे लवकर उठून आपल्याला हे पारायण करायचं आहे. शक्यतो 3 ते 5 या वेळेत किंवा मॅक्झिमम 6च्या आधी जर हे पारायण झालं किंवा 7च्या आधी झालं तरी उत्तम. पहाटेच करायचं आहे. जिथं तुमचे देवारा आहे तिथं शक्यतो ही मांडणी करा, नसेल देवाऱ्यावर जागा तरच तुम्ही दुसरीकडे करा. पारायणासाठी सुद्धा एक नारळ ठेवा. कलश मांडणी असेल तुमच्या ऐच्छिक आहे, तुम्हाला आवडत असेल करू शकता. पण नारळ का ठेवायचा असतो? आपण जे सप्ताहाचं पारायण करतो ते पारायणाची जी काही आपली निगेटिव्हिटी असते, जो काही आपला नकारात्मक ऊर्जा असते किंवा आपला काही त्रास असतो, तो सर्व तो आकृष्ट करण्याची जी हे असते ते श्रीफळाकडे असते, ते श्रीफळ सगळं आकृष्ट करून घेतो. आणि मग पारायण झाल्यानंतर 8व्या दिवशी आपल्याला तो नारळ मंदिरात समर्पण करायचा आहे, महाराजांना देऊन तिथं नेऊन द्यायचा आहे. हा नारळ कृपया कुणीही घरात प्रसाद म्हणून खाऊ नये. हा नारळ आपल्याला मंदिरात किंवा केंद्रात तुमचं जे असेल तिथे तुम्ही देऊन या. तर हे नारळ ठेवायचं आहे. गुरुचरित्राची पोथी जी व्यवस्थित एखाद्या वस्त्रामध्ये तुम्ही झाकून ठेवलेली असते ती घ्यायची आहे. तिचं हे पूजा करायची आहे. पंचोपचार म्हणजे हळदी कुंकू त्यावर अक्षदा वगैरे वाहून ती पूजा करायची आहे. आपल्याला तुमच्या दत्त महाराजांच्या किंवा स्वामी महाराजांची मूर्ती असेल तर ती तिथे ठेवा, फोटो ठेवा दत्त महाराजांचा. त्यानंतर फुलं व्यवस्थित शेवंतीची जी काही येलो रंगाची फुले महाराजांना आवडतात ती समर्पण करा. जर तुम्हाला घरात सुगंधी वास सुवास येण्यासाठी सर्व अगरबत्ती धूपदीप लावा. ती जागा सुशोभित करून गोमूत्र पूर्ण घरामध्ये सगळ्या शिंपडून घ्या आणि पवित्र परम अशा मंगलमय वातावरणात पहाटेच्या ब्रह्मलहरीमध्ये आपल्याला हे पारायण करायचं आहे. पारायण आता हे सर्व आपण मांडणी करतो आहे. त्याबरोबर तुम्ही सर्वप्रथम गणपती म्हणून सुपारीची मांडणी करा, विडा ठेवा. तुम्हाला जी यथाशक्ती दानधर्म करायचा आहे ती दक्षिणा तुम्ही तिथे पान सुपारी त्या पाटावर ठेवा किंवा तुम्ही जर काही चौरंग घेतला असेल त्याच्यावर ठेवा. त्यानंतर ही सर्व मांडणी केली. अखंड तुपाचा दिवा जर तुम्हाला ह्या सप्ताहात लावता आला तर तो लावा. तुपाचा नसेल नाही जमला तर तेलाचा लावा, पण किंवा दोन्ही जमले तर तुम्ही दोन्ही पारायणच्या वेळी लावू शकता. पण अखंड दिवा जर लावता आला तर अवश्य लावा, त्याचेसुद्धा खूप सुंदर अशी अनुभूती येते आपल्याला. तर अखंड दिवा प्रज्वलित करायचा आहे. हे सर्व आपल्याला ही मांडणी करून त्या चौरंगावर ठेवली आणि मग त्यानंतर आपण पारायणाला सुरुवात करायची आहे. आपण पिवळं वस्त्र किंवा साडी शक्यतो स्त्रियांनी नेसावी, हिरव्या बांगड्या घालाव्यात. अगदीच ज्या महिलांना साडी घालणं परिधान करणं प्रॉब्लेम येतो काही कारणास्तव तर त्यांनीच ड्रेस घाला, बट पंजाबी ड्रेस वगैरे असे घाला. पुरुषांनी शक्यतो तुम्ही सोवळ्यावर करता आलं तर अतिउत्तम, नाही तर तुम्ही रेग्युलर तुमची म्हणजे फक्त काळा निळा रंग सोडून तुम्ही बाकीचे रंग वापरू शकता. त्यानंतर आसन आपल्याला घ्यायचं आहे, दशा असलेलं जे काही आसन मिळतं ते आसन तुम्ही वापरायचं आहे. त्यानंतर महाराजांना बसायला सुद्धा एक आसन आपल्याला साईडला ठेवायचं आहे. ते सुद्धा आपलं पारायण जे आपण बोलत आहोत, वाचत आहोत ते ऐकण्यासाठी महाराज उपस्थित असतात, त्यांना बसण्यासाठी आपल्याला आसन ठेवायचं आहे. आणि आपण तिथे महाराज साक्षात बसून ते सर्व श्रवण करत आहेत या वृत्तीने आपण जर पारायण करायला बसलो तर त्याचा खूप सुंदर अनुभव आपल्याला येतो. तर त्याचबरोबर आपल्याला सर्वप्रथम काय करायचं आहे तर आपण एक स्वामी स्तवन घ्यायचं आहे, एक माळ स्वामींची घ्यायची आहे, गायत्रीची माळ घ्यायची आहे. ओम तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. हा साधा गायत्री मंत्र असतो, पंचप्रणवयुक्त नाही, तर साधा गायत्री मंत्र आपण जपायचा असतो शक्यतो जेव्हा आपण जप करतो तेव्हा. तर ती एक माळ घ्यायची आहे. त्यानंतर गणपती अथर्वशीर्षाचं पठण करून मग आपल्याला आपल्या पारायणाला सुरुवात करायची असते. पहिल्या दिवशी 1 ते 9 अध्याय, दुसऱ्या दिवशी 10 ते 21, तिसऱ्या दिवशी 22 ते 29, त्यानंतर चौथ्या दिवशी 30 ते 35, 36 ते 38 आणि त्यानंतर सहाव्या दिवशी 39 ते 43 आणि शेवटच्या दिवशी सातव्या दिवशी आपल्याला 44 ते 53 अशा प्रकारे हे अध्याय वाचायचे असतात. तर हे वाचन हे सुरू असतानाच आपल्याला एका लयीत वाचायचं आहे, मोठ्याने वाचायचं आहे. त्यानंतर जर वाचन करताना आपल्याला जांभया येत असतील तर थोडा आपल्याला काही त्रास होत असेल, थोडीशी विभूती किंवा तुम्ही कुठे पारायणला गेला असाल ती विभूती किंवा कुठल्या तीर्थक्षेत्रात स्वामींची तीर्थ विभूती असेल ती थोडीशी लावून घ्यायची. अगदीच त्रास होत असेल तर तुम्ही जवळ एखादा लिंबू ठेवला तरी चालेल, कारण आपलेच विकार आपल्याला त्रास देत असतात, ते आपल्याला पारायणापासून परावृत्त करत असतात, म्हणून आपल्याला हे त्रास होतो. तर तो थोडंसं आपण सेल्फ कंट्रोल लिमिट ठेवून आपण हे सर्व दुर्लक्ष करून आपल्याला पारायण हे करायचंच आहे, महाराजाकडून माझ्याकडून करून घ्या असं म्हणून सुरुवात परत एकदा करायची आहे. आणि पारायण करताना आधीमध्ये उठू नये, फोनवर बोलू नये, मध्ये मध्ये मेसेज चेक करू नये, मोबाईल अगदी सायलेंटवर ठेवून तुम्ही लांब ठेवून तुम्ही बसा. पण जागा सोडून उठायचं नाही जोपर्यंत आपल्याला त्या दिवसाचे पारायण होत नाही तोपर्यंत. पारायण झाल्यानंतर आपल्याला सकाळ, दुपार, संध्याकाळ जर त्रिकाल आरती करता आली तर करा दत्त महाराजांची, स्वामींची, नाहीतर किमान 2 वेळा तरी सकाळ आणि संध्याकाळी आपल्याला आरती करायची आहे. तर आता खाण्याचे नियम काय? खाण्याचे नियम काय आहे? कांदा लसूण टोटली वर्ज्य, मद्यपान करणे जे करत असतील त्या घरातसुद्धा करायचं नाही, मांसाहार त्या घरात करायचा नाही. तुमच्या घरात कोणी करत असेल त्यांना तुम्ही निक्षून सांगा ह्या घरात सप्ताहामध्ये चालणार नाही, तुम्हाला अगदीच वाटेल तर तुम्ही बाहेर करा, पण चालणार नाही. पण अशी शक्यतो विनंती आहे की कुणीही करू नये, घरात बाहेरही करू नये आणि घरातही करू नये. किमान तुम्ही एवढे तरी पालन करणं गरजेचं आहे, कारण ती व्यक्ती जर एवढं कष्ट करत असेल तर तुम्हीसुद्धा तिला थोडी तरी मदत करा. स्वतः पारायणला बसत नाही तर घरातला एखादा जर मेंबर करत असेल त्याला थोडी मदत करा, ते सुद्धा पुण्य तुम्हाला मिळेल. तर हे सुद्धा एक झालं. त्यानंतर आपल्याला एक धान्य खायचं आहे. काही ठिकाणी बघा पांढऱ्याच वस्तू खाल्ल्या जातात, फक्त दूध भातच खाल्लं जातं, बाकी काहीच खाल्लं जात नाही. दूध भात, दही भात ह्याच गोष्टी खाल्ल्या जातात. पांढरे वस्त्र आणि पांढऱ्या आसनावरच झोपलं जातं. तर यथाशक्ती हे काही ठिकाणी केलं जातं, काही ठिकाणी एक धान्य केलं जातं, तिथे चपाती खाल्ली जाते. तर चपातीबरोबर फक्त एक म्हणजे आता कोबीची भाजी, फ्लॉवर किंवा टोमॅटो, त्यानंतर भेंडी, त्यानंतर दोडका वगैरे अशा गोष्टीच फक्त काही ठिकाणी भाजी म्हणून खाल्ली जाते. नंतर तूप साखर, दूध साखर ह्या गोष्टी आणि केळी, फळापैकी सगळं चालेल. कडू फळं काही खायची नाही आहेत, आंबट तिखट शक्यतो खाऊ नये. आणि मिरची जी असते ती फक्त साधी मिरचीपूड घ्यायची, मसाल्याची मिरचीपूड घ्यायची नाही, कारण त्यात कांदा लसूण असतो, मसाले असतात, तर ती आपल्याला टोटली वर्ज्य आहे. तर सकाळ संध्याकाळ आपण जे आता समजा पण मी भेंडी चपाती आणि भाजी खाते, चपाती आणि भेंडीची भाजी खाते, तर तोच नैवेद्य महाराजांना दाखवायचा आणि मगच आपण ग्रहण करायचं आहे. सकाळ संध्याकाळ आपण तेच करायचं आहे. सपोज आपण सकाळीच बटाटा केला, संध्याकाळी आपल्याला काही कारणास्तव बटाटाच खावा लागला, तर त्यावेळी महाराजांना तुम्ही फळाचा नैवेद्य दाखवू शकता, तर किंवा दूध साखरेचा नैवेद्य दाखवू शकता. राजगिऱ्याचा लाडू चालतो. तर उपवास असेल, मध्ये संकष्टी आली, एकादशी आली, तर तुम्हाला उपवास करायचा असेल तर साबुदाणा खिचडी शक्यतो तुम्ही विदाऊट शेंगदाणा चालत असेल तर तुम्हाला खा, तुम्ही शेंगदाणा वर्ज्य असल्यामुळे शेंगदाणे खायचे नाही आहेत, कारण ते द्विदल आहे. मग तुम्ही फक्त ती जिरे टाकून तुम्हाला जर ती शाबूची खिचडी खाता आली तर तुम्ही खावा, अदरवाईज तुम्ही फळं आणि दूध खाऊन हा उपवास करू शकता. त्याचबरोबर आपल्याला सूर्यफूल तेल खायचं आहे, आपल्याला बिलकुल शेंगदाण्याचं तेल जेवणामध्ये वापरायचं नाही आहे. बाकी कुठलेच फक्त जिऱ्याशिवाय कुठलाही मसाला वापरता येणार नाही. मीठ चालेल, मिरची चालेल, हिरवी मिरची चालेल, लाल मिरची चालेल, लाल तिखट चालेल, पण ते फक्त मिरची पूड, मसाल्याची पूड नाही. हळदही चालेल. तर हिंग चालेल का? तर नको. शक्यतो तुम्ही अव्हॉइड करा ना, काही गरज नाही. आपल्याला पित्त वाढू नये, ॲसिडिटी वाढू नये, त्यानंतर आपल्याला उष्णता वाढू नये म्हणून या काळजी घेणे गरजेचं आहे. कांदा लसूण टोटली वर्ज्य आहे. आपल्याला ब्रह्मचर्याचं ह्या सप्ताहात पारायण करायचं आहे. त्याचबरोबर आपण जिथे पारायण करतो तिथेच शक्यतो त्या व्यक्तीने झोपावे आणि झोपताना आपल्याला चटईवर झोपायचं आहे. त्यानंतर तुम्ही उशी घेतली तरी चालेल, तुम्हाला सवय नसेल तर उशी घ्या, चादर किंवा तुमच्या एक म्हणत 2 चादरी घ्या, काही हरकत नाही, पण खाली अंतरायला काहीही चटईशिवाय घ्यायचं नाही. तुम्हाला मणक्याचा त्रास आहे, काही आहे, तुम्ही खूप प्रॉब्लेम असेल तर तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्याने करा, पण हे पारायण थोडे थोडे त्रास असतील तर तुम्ही करू शकता. तुम्हाला त्रास असेल तरीसुद्धा तुमचा त्राससुद्धा निघून गेलेली उदाहरणं आपल्याकडे आहे. तो अनुभव मी शेअर केला आहे. एका दादांना पाठीचा त्रास होता, त्यांना तो त्यांचा मणक्याला झीज होती, त्यांना म्हणजे खाली झोपणं पॉसिबलच नव्हतं, डॉक्टरांनी टोटली नाही म्हणून सांगितलं होतं. तरी त्या दादांना इच्छा होती मला गुरुचरित्र करायचं आहे, सगळे नियम पाळून करायचं आहे, व्यवस्थितच करायचं आहे. त्या दादांनी ते पारायण सुरू केलं. ते पहिल्या दिवशी त्यांना खूप त्रास झाला, दुसऱ्या दिवशीसुद्धा ते झोपले, 2 दिवस त्रास झाला, पण तिसऱ्या दिवशीपासून त्यांचा मणक्याचा त्रास टोटली गेला. टोटली म्हणजे अगदी 90% त्यांचा त्रास कमी झाला. तर त्या दादाने स्वतः फोन करून मला हा अनुभव सांगितला होता, ताई मला मणक्याचा त्रास असताना सुद्धा मी हे पारायण व्यवस्थित करू शकलो. 2 दिवस त्रास झाला, पण तिसऱ्या दिवसापासून माझा मणक्याचा त्रास निघून गेला. कसा गेला मला काही माहीत नाही, पण तो त्रास माझा निघून गेला. आणि गुरुचरित्राचा पारायणाचा हा सुंदर महिमा त्यांनी त्यांचा तो प्रचिती, त्यांची ती अनुभूती मला शेअर केली. बघा, दत्त महाराज आपल्याला भरभरून देत असतात, पण आपल्यालासुद्धा थोडंसं कष्ट घेण्याची गरज असते. तर आपल्याला हे खाण्यापिण्याचे नियम हे सांगितले. तर तुम्ही जॉब करत असाल, तुम्हाला जर पॉसिबल असेल सुट्टी घ्या, नसेल तर तुम्ही काम करा. तुम्ही फक्त ज्या दिवशी तुमचं उद्यापन असेल त्या दिवशी सुट्टी घ्या. तर तिथेसुद्धा तुम्ही जाताना तुमच्या खाण्याचा डबा, म्हणजे तुम्हाला चपाती भाजी घेऊन जायचं आहे, 2 वेळ तुम्ही सकाळचा नाश्तासुद्धा तोच खायचा आहे, दुपारी जेवण आणि संध्याकाळचं जेवणसुद्धा तेच करायचं आहे. मध्ये मध्ये तुम्हाला जर फळं खाता आली, केळी तर वगैरे तर तुम्ही खा, पण शक्यतो बाहेरचं कोणीही काही दिलं तरी खायचं नाही. तुमच्या घरातल्या व्यक्तींनी बनवलेलाच स्वयंपाक खायचा आहे. म्हणजे समजा आता पुरुष सेवेकरी ह्या सेवा करतात, तुमच्या आईने, बायकोने आणि लग्न न झालेल्या बहिणीने केलेला स्वयंपाक तुम्हाला चालेल, पण तुमच्या कामवालीच्या हस्तेसुद्धा तुम्ही खाऊ नका. तुमच्या लग्न झालेल्या बहिणीने सुद्धा काही खायला आणलं तरी खाऊ नका. ते तुमच्या घरात शिजवलं तरी खायचं नाही. तिनं फक्त तुमच्या घरात राहणाऱ्या व्यक्तीने शक्यतो हे केलेलं जे जेवण आहे तेच करायचं आहे आपल्याला. बाहेरचं काहीच खायचं नाही आहे, पाणीसुद्धा प्यायचं नाही आहे. पाणीसुद्धा तुम्ही तुमच्या घरातलंच घ्यायचं आहे, कारण तुमचे जे काही पारायणाचे जे पुण्य आहे ते मग तुम्ही ॲटोमॅटिकली दुसऱ्यांना देता. म्हणून आपल्याला जिथे तुम्ही जाल, एक म्हणत 2-3 बॉटल घेऊन जा. अगदीच इमर्जन्सी जावं लागेल तसं करा. अगदीच तुम्हाला वाटलं काही प्रॉब्लेम झाले, कुठं तुम्हाला खायला प्यायला काहीच मिळालं नाही घरातलं, काही कारणास्तव लेट झाला, त्या वेळेत तुम्हाला त्या इमर्जन्सीमध्ये तुम्ही स्वतःच्या पैशातून तुम्ही काहीतरी द्या आणि मग ती जे हे पारायणाचे हे फळ वगैरे चालतं ते तुम्ही विकत घ्या आणि पिऊ शकता. चहा कॉफी चालेल. तुम्हाला अगदीच त्रास होत असेल थोडंसं नारळ पाणी घेतला तरी ठीक आहे, पण तुम्ही बाहेरचं म्हणजे जे आपलं पित्त वाढेल अशा गोष्टी करू नयेत. तर हे झालं. त्यानंतर आपल्याला रोज वाचन करताना संध्याकाळी आपल्याला विष्णू सहस्त्रनाम घ्यायचं आहे, कारण आपल्या दिवसभरातले जे काही हा गुरुचरित्र म्हणजे 5वा वेद आहे, तर आपल्याला हेच पारायण करताना आपल्याकडून काही चुका झाल्या असतील, कळत न कळत आपले उच्चार चुकले असतील, आपल्याकडून जे दोषयुक्त वागणं होतं, तर त्याचं निवारण करण्यासाठी आपल्याला विष्णू सहस्त्रनाम दररोज संध्याकाळी वाचन करायचं आहे.
तुम्ही नवीन असाल, वाचायला थोडा प्रॉब्लेम येतो, वेळ लागेल, तुम्ही त्याबरोबर यूट्यूबवर लावून तुम्ही त्याच वेळी म्हणू शकता. त्याबरोबर तुमची 1-2-3 दिवसात प्रॅक्टिस होईल आणि मग तुम्ही स्वतःसुद्धा वाचन करू शकता. पण वाचन स्वतःच करावे. अगदी नाईलाज झाला, खूप वेळ झाला, त्याच केसमध्ये आपल्याला यूट्यूबला ऐकायचं आहे, पण शक्यतो स्वतः वाचावं, कारण त्या ज्या आपल्या ऊर्जा निर्माण होतात, त्या ब्रह्म लहरी निर्माण होतात, त्याचा अनुभव आपल्याला येतोच येतो. म्हणून स्वतः विष्णू सहस्त्रनाम वाचावे. तर हे सप्ताहाचं वाचन झालं. आता 8व्या दिवशी आपल्याला सांगता करायची असते. त्या दिवशी आपण काय करायचं आहे, 7 दिवस पूर्ण हे आपल्याला नियम पाळायचे आहेत. 8व्या दिवशी सकाळी लवकर उठून 10:30च्या आत नैवेद्य बनवायचा आहे. तुम्ही जास्त काही नाही तर तुम्ही ॲटलिस्ट तुम्ही चपाती भाजी करा, भाजीमध्ये घेवड्याची भाजी करा, कारण ती दत्त महाराजांना प्रिय आहे. घेवड्याची भाजी बाजारात मिळते आणि पहा तर ती सुद्धा भाजी आपण, मी तुम्हाला फोटोसुद्धा मागच्या वेळेस शेअर केला, आताही जमला तर ती भाजीची मी फोटो शेअर करेल. तर ती घेवड्याची भाजी करायची आहे, चपाती करा आणि हा कांदा लसूण विरहितच स्वयंपाक हा नैवेद्य दाखवायचा आहे. 4 नैवेद्य आपल्याला बनवायचे आहेत, एक पोथीसाठी, एक स्वामी समर्थांसाठी, एक दत्त महाराजांसाठी, एक त्या गुरुचरित्र पारायणच्या पोथीसाठी, असा आपल्याला हा, आणि एक आपल्या बघा, आणि एक जो आहे आपल्या कुलदेवतेला. आणि बघा 4 नैवेद्य आहेत, स्वामी समर्थ महाराजांना, दत्त महाराजांना, त्यानंतर आपल्या कुलदेवतेला आणि मग आपल्या ह्या गुरुचरित्र पोथीला. आणि तो पोथीचा नैवेद्य तुम्ही गाईला द्या आणि गाय नाही मिळाली तर तुम्ही स्वतः ग्रहण करा. तर ह्या प्रकारे आपल्याला 4 नैवेद्य बनवायचे आहेत. आपण चपाती केली, घेवड्याची भाजी केली, ती पण कांदा लसूण विरहित करायची आहे. त्यानंतर वरण भात करायचा आहे. वरणसुद्धा आपल्याला फक्त जिऱ्याची फोडणी आणि हळदीची फोडणी, मीठ वगैरे घालून करायचं आहे, पण त्यामध्ये सुद्धा तुम्ही लसूण घालू नका. त्यानंतर आपल्याला काही तुम्हाला पापड तळता आले तर छान, जे काही आपण पापड वगैरे बनवतो तर ते पापड घ्या, उपवासाचे पापड घेतला तरी चालेल. त्यानंतर आपल्याला गोडधोड काही तुम्हाला जे यथाशक्ती शक्य आहे, मग तो शिरा असेल, तो खीर असेल, परत शेवपुरी असेल, काही सॉरी शेवपुरी नाही तर शिरापुरी म्हणायचं आहे, श्रीखंडपुरी जर असेल, आम्रखंडपुरी असेल तर ते करू शकता, गुलाबजामुन करू शकता, पुरणपोळीसुद्धा करू शकता तुम्हाला शक्य असेल तर. पुरणवरणाचा नैवेद्यसुद्धा तुम्ही दाखवू शकता, कटाची आमटी असेल मग त्याच्यासोबत. तर अशा प्रकारे आपल्याला थोडीशी कोशिंबीर, थोडे भजी, तर ह्या प्रकारे आपल्याला हा नैवेद्य बनवून महाराजांना 10:30च्या आधी हा नैवेद्य बनवून 4 नैवेद्य बनवून हा ठेवायचा आहे. त्यानंतर महाराजांना नैवेद्य आरती आपल्याला करायची आहे. तिथे आपल्याला गणपतीची आरती, दत्त महाराजांची, स्वामी समर्थ महाराजांची, देवीची आरती, त्यानंतर शंकराची आरती म्हणून अशा 5 आरत्या म्हणून आपल्याला तो नैवेद्य महाराजांना द्यायचा आहे. महाराजांना विनंती करायची आहे की महाराज हे माझं पारायण व्यवस्थित पार करून घेतलं त्याबद्दल तुमचे धन्यवाद आणि माझ्याकडून हे पारायण जर काही माझ्याकडून चुका झाल्या असतील तर मला माफ करा, तर माफी मागायची आहे. त्यानंतर महाराजांना नैवेद्य दाखवायचा आहे आणि मग आपण त्या दिवशी तो पहिला ते जे 4 नैवेद्य आहेत ते आपल्या घरच्या घरीच आपल्याला घ्यायचे आहेत. पोथीचा नैवेद्य फक्त आपल्याला गायीला द्यायचा आणि गाय नाही मिळाली तरच तुम्ही तो स्वतः ग्रहण करू शकता.
तर अशा प्रकारे आपल्याला हे सप्ताहाचं पारायण 8व्या दिवशी सांगता करायचे. सांगते दिवशी तुम्हाला ब्राह्मण जोडपं जेवायला मिळालं तर ठीक, नाही मिळालं तर सवासणी मिळाली तरी चालेल. ब्राह्मण नाहीच मिळाले तर तुम्ही तुमच्या जवळच्या एखाद्या ताईंना तुम्ही जेवायला बोलवा. तर अशा प्रकारे तुम्ही त्यांना मग नैवेद्य तो तुम्ही जो दुसरा नैवेद्य जर बनवला असेल कांदा लसणासह त्यांना जर दिला तरी चालेल. नैवेद्याचं जे आहे ते तुम्ही घरच्यांनीच ग्रहण करा आणि त्यानंतर त्या ताईंना तुम्ही ज्यांचं पाद्यपूजा करा, सवासणीचं पूजन करून त्यांना ओटी वगैरे तुम्ही जे यथाशक्ती तुम्हाला दान दक्षिणा जे देता येईल ते द्या आणि मग त्यांना नमस्कार करून तुम्ही तो नैवेद्य ग्रहण करा, त्यांनाही तुम्ही जेवायला द्या. आणि ह्या सप्ताहाच्या काळामध्ये कुठल्या ना कुठल्या रूपात महाराज इतकी सुंदर अनुभूती आपल्याला देत असतात, ती अवर्णनीय असते. तर अशा प्रकारे आपल्याला ह्या गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. तर ज्यांना ज्यांना अनुभूती आल्या असतील त्यांनी नक्कीच माझ्याशी शेअर करू शकता. तर पहा, बऱ्याच ह्या गुरुचरित्र पारायणाचा खूप सुंदर अनुभूती आहे. तर तुम्ही ही अनुभूती नक्कीच घ्या. गुरुचरित्र पारायण स्त्रियांनीही का, म्हणजे पूर्वीच्या काळी म्हणायचे स्त्रियांनी करू नये, पण हा ग्रंथ हल्ली आपल्याकडे जो उपलब्ध झाला आहे तो आपण गुरुचरित्र पारायण कुणीही करू शकतं. तर नक्कीच गुरुचरित्र पारायण करा, तुम्हाला खूप सुंदर अनुभूती येतील नक्कीच. आणि काहीही तुम्हाला अडचणी असेल मला कमेंट्स करून विचारा, तुमच्या शंका असतील मला सांगा, काही प्रॉब्लेम नाही. तर ज्या ज्या मला माझ्याकडून जे जे मला सांगता येईल नक्कीच तुमच्या शंकांचं निरसन करेल. मला माहिती नसेल तर मी ज्या जाणकारांकडून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. तर झालेली सर्व सेवा स्वामींच्या चरणी अर्पण, जे चांगलं आहे ते महाराजांचं आहे, जे काही वाईट असेल ते सोडून द्या. तर अशा प्रकारे आपल्याला झालेले सर्व सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि आपली रजा घेते. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.